Ganpati Bappa आले, गणपती बाप्पा आले घरा.
तर हाय गाईज, Tejas Umrotkar या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मूर्ती करणार आहोत, ती मूर्ती UKला जाणारी आहे. तर तिची आपल्याला आखणी करायची आहे. तर बघूयात आखणी कशी करायची. तर गाईज, मूर्तीचं आखणी काम आपण चालू करतोय. स्टार्ट करायचं आहे आखणी काम. जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवेन, कारण की आता फुल घाई आहे आता आमची. सर्व मूर्ती लवकरात लवकर तयार करून पाठवायची आहे. आजच्या आजच आम्हाला पाठवायची आहे. उद्या वगैरे तिकडे पोचेल, त्याच्यानंतर मग ती UK.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
आता देवीच्या डोळ्यामध्ये कोणता कलरचा डोले भरणार आहेस तू?
ब्राऊन भरतोय, पण त्याला थोड्या आपण असे UKला पाठवायचे तर थोडे असे निळसर वगैरे करायचे, म्हणजे त्यांच्या टाईपमध्ये.
हां, म्हणजे पूर्ण रिअलिस्टिक बनवशील ना?
हो, जेवढा आपल्या पद्धतीने होईल तेवढा आपण प्रयत्न करू चांगले करण्याचा.
आणि रामाची?
रामाचे असे ब्राउनच आहेत, ब्राऊन टाईप आपले.
हां,
त्या टाईपमध्ये
तू जरी काला कलर भरलास तरी पण ते ब्रँडच होता तो.
थोडेसे ब्राउनिश केले जरा लुक चांगलं आहे माझ्या मते.
हां,
तर आता चार चार आहेत ना एकाच मूर्तीमध्ये, चार चार हनुमंताचे पण आहेत, ते आपण ग्रे करायचे.
आता कोणता कलर मिक्स करतो त्याच्यात?
आता ह्याच्यामध्ये थोडासा ब्लॅकमध्येच थोडा मर्ज केला.
आता ऑरेंज भरतोय ना तू?
हां, आता ऑरेंज पण थोडा मर्ज करायचा.
याचे पण सेमच मारतोय की याचे थोडे वेगळे मारतोय?
थोडे वेगळे, ब्राऊनमध्येच आहे पण थोडे रावसेना वगैरे.
हां, थोडा ग्रे कलर घेतलास ना तो?
हां, तर ग्रे आपल्याला हनुमंताची करायची.
आला घरी माझा बाप्पा खेळायला माझ्या संग. उंदीर मामा आवडे त्याला, आवडे गुलाल रंग. माथ्यावर चंद्र, मोठे मोठे कान.
मी कळते त्याचा. तर आपल्याला जे इंस्टाग्रामवरनं जाम जणांचे मेसेज येतात, तर त्याच्यामध्ये 100%मधून एक 70% लोकांचा तर एकच असा प्रश्न असते की तेजस दादा भुवयासाठी ब्रश किती नंबरचा वापरतो आणि कोणता वापरतो?
भुवईसाठी ब्रश 6 नंबर, 7 नंबर, जशी मूर्ती असेल तसं.
आता तुझ्या अंदाजाने समजा,
रेग्युलर गणपतीसाठी आपण 8 नंबर वापरतो.
हां, समजा जर आपण 3 फुटाचा गणपती समजा आखणी करतोय तर त्याच्यासाठी तुझ्या अंदाजाने कोणता नंबरचा ब्रश वापरायला पाहिजे?
6 नंबरचा ब्रश वापरला. 6 नंबरचा ब्रश एकदम प्रॉपर जातो.